सर्वांना नमस्कार. कालच आपण प्रजासत्ताक दिन साजरा केला आणि या निमित्तानं आपल्या सरकारनं अनेक लोकांना पुरस्कृत केलं, पुरस्कार दिले आणि त्यामध्ये मनोहर जोशींना म्हणजे रायगड जिल्ह्यातले रायगड जिल्ह्यातले सुपुत्र मनोहर जोशी यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर केला. आणि म्हणून याच धर्तीवर म्हणजे लोकांची मागणी असताना नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटलांचं नाव देण्याचा विषय आहे प्रलंबित, त्याविषयी सरकार नाव घ्यायला तयार नाही, नाव द्यायला तयार नाही. आणि याच पद्धतीनं माझा प्रश्न आता पुढचा सरकारला आहे की जर मनोहर जोशींना पद्मभूषण मिळू शकतो तर लोकोपयोगी काम त्यांनी काय केलं आणि लोकनेते दिबा पाटील यांनी लोकांसाठी जीवनभर संघर्ष केला, मग त्यांना पद्मभूषण का नाही? त्यांचे सहकारी लोकनेते दत्ता पाटील यांनी सेज प्रकल्प हटवला आणि लोकांच्या जमिनी वाचवल्या, त्यांना पद्मभूषण का नाही? नारायण नागू पाटील ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर काम केलं, बाबासाहेबांना जर भारतरत्न पुरस्कार मिळतो तर रायगड जिल्ह्यातली जी सगळी आंदोलनं, महत्त्वाची आंदोलनं झाली, त्यामध्ये मनुस्मृती दहन असेल, तरी शेतकरी संप असेल म्हणजे कुळ कायदा असेल, होतीविरुद्ध आंदोलन असेल, चिरनेर जंगल सत्याग्रहाच्या केसेस असतील आणि चवदार तळ्याचं आंदोलन, या सगळ्या ठिकाणी रायगड जिल्ह्याच्या जनतेने भाग घेतला आणि भारताच्या विषमतेविरुद्ध लढा दिला. यामध्ये असलेले नारायण नागू पाटील यांनासुद्धा भारतरत्न पुरस्कार का नाही, असा प्रश्न या निमित्ताने मी सरकारला विचारतोय आणि आपल्या सगळ्या लोकांना पण विचारतोय. आणि म्हणून मनोहर जोशी खरं म्हणजे हा संदर्भ संपलेला माणूस आहे, म्हणजे त्यांना कुठल्याही लोकांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदानंतर मागणी केली नाही की यांना पद्मभूषण द्यावा किंवा सन्मानित करावं. उलट लोकनेते दिबा पाटलांसाठी लाखांचे मोर्चे निघाले. इथल्या मुंबई, ठाणे, रायगड जिल्ह्यातला प्रमुख जो समाज आहे, भूमिपुत्र आहे, ओबीसी आहे, त्यांनी दिबा पाटील साहेबांच्या नावाचं नामकरण आंदोलन विमानतळासाठी केलं. एवढा आक्रोश लोकांचा असताना त्याची दखल सरकार घेत नाही आणि ज्याला जो माणूस विस्मृतीत गेलेला आहे, संदर्भ संपलेला माणूस आहे, असा मनोहर जोशींना पद्मभूषण पुरस्कार का, हा इथल्या संपूर्ण कोकणाचा प्रश्न केंद्र आणि राज्य सरकारला आहे. आणि म्हणून लोकनेते दिबा दिबा पाटील साहेबांना पद्मभूषण का नाही, अशा प्रकारची माझी आताचा प्रश्न आहे, तर्क आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला आगरी कोळी कराडी समाजाची मागणी असताना अजूनही सरकार निर्णय का घेत नाही, नामकरण का करत नाही? हे आंदोलन चालवणाऱ्या प्रमुख नेत्यांना, आता सत्तेत निवडून आलेल्या दोन्ही आमदारांना माझा प्रश्न आहे. मग ते प्रशांत ठाकूर असतील, महेश बालदे असतील, मंदाताई म्हात्रे असतील, गणेश नाईक असतील, रायगड जिल्ह्यातले आगरी आमदार, ठाणे जिल्ह्यातले आगरी आमदार, खासदार, या सर्वांनाच हा प्रश्न आहे की तुम्ही हा जो न्याय आहे हा न्याय दिबा पाटील साहेबांसोबत होत नाही म्हणजे अन्याय होतोय, याविषयी प्रश्न विचारणार की नाही, की सरकार जे करत चालले त्याला मान्यता देणार? आणि म्हणून या मनोहर जोशी यांच्या नावाची चिकित्सा आम्ही करणार आणि दिबा पाटील साहेबांचं नाव का दिलं पाहिजे हे सांगण्याचा प्रयत्न मी करणार. आणि लोकांनी या सगळ्या आंदोलनामध्ये जागं राहावं. आपले नेते निवडून आले, आमदार निवडून आले म्हणून दिबा पाटील साहेबांचं नामकरण आंदोलनाची आता गरज नाही असं जर कोणाला वाटत असेल तर तसं होणार नाही. हे आंदोलन नव्याने उभं राहील. आता महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या वेळी हा प्रश्न येणार की भारतीय जनता पार्टी म्हणजे नंतर एकनाथ शिंदेंचं जी पार्टी आहे, अजितदादांची पार्टी आहे, हे जर दिबा पाटील साहेबांचं नाव देत नसतील तर यांच्या कुठल्याही उमेदवारांना मतदान करू नये अशा प्रकारचा संकल्प आमच्या आगरी कोळी कराडी भंडारी रायगडच्या कोकणच्या सुपुत्रांनी करावा अशी माझी विनंती आहे. आणि म्हणून मनोहर जोशी हे नक्की व्यक्तिमत्व काय आहे? मनोहर जोशी एकतर जी पेशवाई आहे, ज्यांनी आमच्याकडे आगरी कोळी कुळांवर, भंडाऱ्यांवर, कुणब्यांवर खोती हे जे आणली, गुलामगिरी आणली, म्हणजे सावकारी आणली, त्यांचे प्रतिनिधी आहेत आणि खोतांचे सावकारांचे ते प्रतिनिधी आहेत, पेशवाईचे प्रतिनिधी आहेत, मनुस्मृतीचे प्रतिनिधी आहेत. लोकनेते दिबा पाटील साहेबांनी जे प्रबोधनाचं आंदोलन महाराष्ट्रात चालवलं ते फुले शाहू आंबेडकरांचं होतं आणि या चळवळीचे खरं म्हणजे मनोहर जोशी हे विरोधक आहेत. आणि म्हणून या पेशवाईच्या प्रतिनिधीला पुरस्कार देऊन बी जे पी सरकारला नक्की काय करायचं आहे हा प्रश्नसुद्धा मी बी जे पीला विचारतो. आणि म्हणून लोकनेते दिबा पाटील साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील, फुले शाहू आंबेडकर या विचारांचे प्रतिनिधी आहेत. कुळ कायद्याचे, सिडको विरुद्ध आंदोलनाचे, सेज विरुद्ध आंदोलनाचे नेतृत्व करणारे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत. आणि त्याच्यासमोर मनोहर जोशी या सगळ्या ओबीसी आगरी कोळी कराड्यांना जमीन मालकीचे अधिकार नाकारणारे नेते आहेत, सावकारांचे नेते आहेत. आणि म्हणून सावकारांच्या नेत्याला हा पुरस्कार देणं म्हणजेच पुन्हा एकदा कोकणामध्ये नवी खोती, आधुनिक सावकारी आणण्याचा प्रयत्न सरकारचा नाही ना, असा सवाल मी इथे उपस्थित करतो. म्हणून कोकणात निवडून आलेल्या भाजपा नेतृत्वाचा विजय याला जबाबदार असेल तर पनवेल आणि उरणच्या आमदारांनी याचं उत्तर दिलं पाहिजे अशी माझी नम्र विनंती त्यांना आहे. कारण दिबा पाटील साहेबांचा आंदोलनाचा उपयोग आपण निवडून आणण्यासाठी केला असेल तर त्याबद्दल आम्हाला कोणतीही खंत नाही. तुमचं नेतृत्व रायगडमध्ये उदयास येणं ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे. परंतु याचा अर्थ असा होत नाही की दिबा पाटील साहेबांच्या बरोबर विरोधात असलेल्या एका ब्राह्मण सावकाराचा, खोतांचा जो प्रतिनिधी आहे जोशी, मनोहर जोशी, याला पद्मभूषण पुरस्कार मिळतोय. हा असं असेल तर एकूणच आपल्या आंदोलनाचा आणि तुमचा सुद्धा हा आंदोलन हा अपमान आहे असं मला वाटतं.
आणि म्हणूनच मनोहर जोशी हा विस्मृतीत गेलेला माणूस आहे. त्यांनी कोणत्याच लोकांसाठी काय काम केलं नसेल, त्याच्या जातीसाठी केलं असेल आणि जी जात या महाराष्ट्रात कोकणात विषमता लादणारी असेल तर आगरी कोळ्यांनी जो लढा इथे केला तो लढा ब्राह्मण सावकारांच्या विरुद्ध होता, खोतांविरुद्ध होता. हे आंदोलन कुळ कायद्याचं झालं. यानंतर सत्तेत आलेल्या म्हणजे एक एप्रिल सत्तावन्नच्या कुळ कायद्यानंतर, स्वातंत्र्यानंतर, संविधानानंतर जे सरकार आलं ते ब्राह्मण मराठ्यांचं सरकार होतं. आणि यामध्ये वसंतदादा पाटील या मराठ्यांनी जासईजवळ आगरी कोळ्यांच्या दिबा पाटील साहेबांच्या आंदोलनावर गोळ्या घातल्या, पाच माणसं मारली आणि हजारो जखमी झाली. आणि ही जखम आजही भळभळती आहे. अजूनही साडेबारा टक्क्याला पूर्ण न्याय नाही. त्यानंतर विमानतळात साडेबावीस टक्के आणले, त्यामध्ये पण फसवणूक झाली. दोन हजार काय तेराचा कायदा बाजूला ठेवून लोकांची घरं आजही मिळत नाहीत म्हणून लोक शंभर शंभर दिवस तिथे उपोषण करतात. हेच पनवेलच्या नैना क्षेत्रात चाललेलं आहे, टी पी एस योजनेत चाललेलं आहे. आणि आगरी कोळ्यांच्या प्रकल्पग्रस्तांच्या जखमीवर मीठ चोळण्याचा प्रकार म्हणजेच मनोहर जोशींना पद्मभूषण पुरस्कार देणं आहे. हा अपमान पाच हुतात्म्यांचा आहे, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा आहे. याची आठवणसुद्धा प्रकल्पग्रस्त नेत्यांनी ठेवावी यासाठी मी बोलत आहे. दस्तूरखुद्द शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंना ज्यांनी सुरुवातीला मदत केली हे सगळे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख आगरी कोळी माळी भंडारी होते. शिवसेनेतल्या लीलाधर डाके, गणेश नाईक, अनंत तरे, आताचे आमचे ज्येष्ठ नेते बबनदादा पाटील आणि असंख्य आगरी कोळी भंडारी जे शिवसैनिक आहेत, या ओबीसी शिवसैन शिवसैनिकांचा अपमान दस्तूरखुद्द शिवसेनेने पण केला आणि भाजपाने आता शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना पद्मभूषण देऊन हा दुस दुहेरी अपमान केलेला आहे. आणि म्हणून आता शिवसेनेच्या हिंदुत्वाची सुद्धा चिकित्सा आपल्याला करावी लागेल, कारण ज्या शिवसेनेने मनोहर जोशींना मुख्यमंत्रीपद दिलं त्यांना आगरी कोळी नेतृत्वाचा विसर का पडला होता हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि म्हणून शिवसेनेचे हिंदुत्व हेही ब्राह्मणी चातुर्व चातुर्वर्ण्यवादी होते, त्यामुळे ग्राउंडचा, तळागाळातला, जमिनीवरचा कोकणी गरीब कुळ शेतकरी बेदखल कुळ आगरी कोळी कराडी कुणबी भंडारी हा ओबीसी असताना मुख्यमंत्रीपद हे ब्राह्मण मराठ्यांना का, म्हणजे जोशी आणि राणे यांना का, अनंत तरे गणेश नाईक यांना का नाही, हा शिवसेनेतल्या शिवसैनिकांना मी प्रश्न विचारतो. आणि म्हणूनच हा दोष जितका भाजपचा आहे तसा शिवसेनेचा आहे, पूर्वीच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे आणि आताच्या एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजितदादा पवारांची आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या सगळ्यांचा अपमान आहे. आणि म्हणून कोकणातल्या शेतकऱ्यांच्या कुळांचा अपमान शिवसेनेने पूर्वी केला. एकोणीसशे शहाण्णव साली जेव्हा शिवसेनेचं शिवसेना भाजपचं सरकार होतं त्यावेळी कुळ कायद्याची पूर्ण अंमलबजावणी झाली नव्हती आणि म्हणून याच मनोहर जोशी या मुख्यमंत्र्यांनी ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये, दिल्लीमध्ये, अमेरिकेत गेलेल्या सावकारांना बोलवून बोलवून त्यांचे सातबारे दिले. घरपोच सातबारा या नावानं जे सातबाऱ्याचे मालक जे कुळांमुळे विस्थापित झाले होते त्यांना मालकी देण्याचा, सातबारा देण्याचा प्रयत्न याच मनोहर जोशींनी केला आणि कुळ कायद्याची अंमलबजावणी थांबवली. याचा पुरावा आपला पाहिला पाहिजे असेल तर एकोणीसशे शहाण्णव साली कुळ कायद्याची अंमलबजावणी थांबवली असल्याचं तुम्ही कोकणातल्या सगळ्या सातबारांमध्ये बघू शकता. म्हणून मनोहर जोशी हा कुळांचा, आगरी कोळी कराडी भंडाऱ्यांचा शत्रू होता, याची आठवणसुद्धा मी आम्हाला करून देतो. आणि म्हणून कोकणातल्या शेतकऱ्यांच्या कुळांचा अपमान शिवसेनेने मुख्यमंत्रीपद आगरी कोळ्यांना नाकारून मनोहर जोशींना, नारायण राणेंना देऊन केला. याच पद्धतीने आता भाजपने सुद्धा आमचा अपमान केलेला आहे आणि आमचे शत्रू मनोहर जोशी यांना पद्मभूषण दिलेला आहे. आणि म्हणून मनोहर जोशींच्या पेक्षा मोठे नाना पाटील आहेत, दत्ता पाटील आहेत, दिबा पाटील आहेत, या आगरी कोळी नेतृत्वाचा हा अपमान आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार आज मिळालेला नसताना या मनोहर जोशींना, ब्राह्मण सावकारांना, ज्या ब्राह्मण्याविरुद्ध फुले शाहू आंबेडकरांनी लढा या देशात आणि महाराष्ट्रात दिला, त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न भाजपाने केलेला आहे. त्यामुळे भाजपाचं हिंदू राष्ट्राला आता सुरुवात झाली का हा मोठा प्रश्न आहे. पण मुख्यमंत्री पदासाठी केवळ ब्राह्मण किंवा मराठेच असतात का आणि हेच शिवसेनेचे हिंदुत्व आहे का? आत्ताही असेल तर ज्या मराठ्यांनी, ज्या ब्राह्मणांनी शिवसेनेला फसवलेलं आहे त्या शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा याचा विचार केला पाहिजे आणि केवळ स्वतःचंच नाव मुख्यमंत्री पदासाठी देण्यापेक्षा एखाद्या O B C, S C, S T किंवा महिलेचं नाव मुख्यमंत्री पदासाठी दिलं पाहिजे असं मी शिवसेनेच्या हिंदुत्ववादी विचारवंतांना सुचवते. शिवसेनेचं हिंदुत्व हे पंच्याऐंशी टक्के स्त्री शूद्रांचं सामाजिक काम, सामाजिक कार्य किंवा तत्व, भारतीय संविधान आणि ब्राह्मण्य विरोधाचे जे तत्त्वज्ञान आहे ते प्रबोधनाचं तत्त्वज्ञान बा उद्धवजी ठाकरे किंवा बाळासाहेब ठाकरे यांनी सोडलेलं आहे का? आणि अर्थात प्रबोधनाचं काम म्हणजे प्रबोधन या शब्दाने बाळासाहेब ठाकरेंचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी जे प्रबोधन महाराष्ट्रात केलं, जे ब्राह्मण्य नाकारलं, कर्मकांड नाकारलं, अंधश्रद्धा नाकारल्या आणि नव्या महाराष्ट्राची, पुरोगामी महाराष्ट्राची रचना केली. आणि म्हणूनच महाराष्ट्रात प्रबोधनकार ठाकरे, केशव सीताराम ठाकरे हे उद्धवजींचे आजोबा, त्यांचं तत्त्वज्ञान शिवसेनेने सोडलं आहे का हा प्रश्न मला शिवसेनेला पण आहे. आणि म्हणून मनुस्मृतीच्या मनुस्मृतीच्या तत्वाने पुन्हा एकदा भाजपाने जशी शिवसेना राष्ट्रवादी फोडली आणि याचा त्रास शिकेपिना आणि मराठ्यांना झाला आणि आता त्यांना जर न्याय पाहिजे असेल तर ओबीसींशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून याचा विचार माननीय उद्धवजी आणि शरद पवार यांनीसुद्धा केला पाहिजे. हे आपला दोघांचा सुद्धा अपमान मनोहर जोशींना मुख्यमंत्री करून भाजपाने केलेला आहे.
आणि म्हणून जनतेच्या लुटीचं जे तत्व तत्त्वज्ञान आहे, शोषणाचं तत्त्वज्ञान आहे, ते ब्राह्मण क्षत्रियांचं, ब्राह्मण मराठ्यांचं आहे, मराठा ब्राह्मणांचं आहे. आणि म्हणून असं खाजगीत लोक बोलतात की शिवसेनेला अधिक पैसा कोण देणार, तर ते ब्राह्मण आणि मराठे, कारण हे ब्राह्मण मराठे मनुस्मृतीनुसार इथल्या ओबीसी एस सी एस टी यांचं शोषण करणारे होते. मग शिवसेनेची जी तत्त्वज्ञान प्रणाली आहे, विचार प्रणाली आहे, मनुस्मृतीची होती का? जर असेल तर भाजप आणि शिवसेनेमध्ये फरक काय, किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये फरक काय? मराठा आणि ब्राह्मणांचं तत्त्वज्ञान, मनुस्मृतीचं तत्त्वज्ञान आपण घेऊन जात असाल तर निश्चितपणे यामध्ये ओबीसींचा फायदा काय हा विचार ओबीसीने केला पाहिजे. आणि म्हणून ओबीसी एस सी एस टी यांचं शोषण करून मुंबई परिसरातल्या जमिनीचा मालकी अधिकार कुळ कायद्याने मिळालेल्या आगरी कोळी भंडाऱ्यांचा जो विचार आहे, जो समतेचा आहे, आर्थिक न्यायाचा आहे, कुळ कायद्याचा विचार आहे, तो विचार काय होता, हा विचार संपवण्यासाठीच मनोहर जोशींना पद्मभूषण हा पुरस्कार सरकारने दिलेला असावा असं मला वाटतं. आणि म्हणून शिवा शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे ते कोणी बुडवलं? आपल्याला माहीत आहे, याची चर्चा आहे की शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे पेशवाईने बुडवलं. इंग्रजांचा युनियन जॅक शनिवार वाड्यावर लावणारे ब्राह्मण पेशवे होते आणि या पेशव्यांचे प्रतिनिधी मनोहर जोशी आहेत. शिवाजी महाराजांचा आरमारसुद्धा कोणी बुडवलं तर इंग्रजांना सुपारी देऊन पेशव्यांनी बुडवलं. आणि म्हणून हे जर शिव शिवराज्य किंवा स्वराज्य बुडवणारे हे ब्राह्मण असतील तर याचा विचार आपण केला पाहिजे की स्वराज्य नक्की कोणाचं होतं, रयत म्हणजे कोण? आगरी कोळी भंडाऱ्यांना आरमाराची जबाबदारी देणाऱ्या छत्रपतींनी आगरी कोळी कराड्यांना नेतृत्व दिलं, आंतरराष्ट्रीय नेतृत्व दिलं, सागर समुद्रावरचं नेतृत्व दिलं आणि रयतेचं स्वराज्य स्थापन केलं. मग जे ब्राह्मण मराठ्यांनी हे जे स्वराज्य संगनमताने बुडवलेलं आहे यांचा विचारांचा विजय आज महाराष्ट्रात होताना दिसतोय. मग ते एकनाथराव शिंदे असतील, अजितदादा पवार असतील आणि फडणवीस यांनी सगळ्यांनी मिळून मनोहर जोशींना भार हा जो पुरस्कार दिला आहे पद्मभूषण, हा सगळा आमचा अपमान आमचा अपमान नाही का? प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा अपमान नाही का? रयतेच्या स्वराज्याचा अपमान नाही का? म्हणून याचा विचार आरमारी मावळे म्हणवणाऱ्या आगरी कोळी भंडाऱ्यांनी करावा. आणि म्हणूनच आता महाराष्ट्राची ओळख ही पुरोगामी राज्य असं केली जाते. त्याचं कारण महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, ज्या सावित्रीबाईंनी महाराष्ट्र आणि देशाला स्त्री शिक्षणाचा विचार दिला, त्यांना अजूनही भारतरत्न पुरस्कार नाही. आणि मग मनोहर जोशींना या ब्राह्मणाला पद्मभूषण का, याचा विचार ओबीसी नेते छगन भुजबळ आणि महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसींनी केला पाहिजे. आणि समस्त ओबीसी शूद्र समजल्या जाणाऱ्या नेतृत्वाने सुद्धा या घटनेचा विचार करावा की बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ असेल किंवा महाराष्ट्रातली फुले शाहू आंबेडकरांची चळवळ असेल, यांनी स्वातंत्र्यानंतर अनेक महान नेते दिले, त्यांचा विचार पद्मभूषण पुरस्कारासाठी का होत नाही? आणि ज्या महाराष्ट्राचा नाश या ब्राह्मण्यांनी केला ते ब्राह्मण्य संपवण्याचं काम महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकर, भगवान बुद्ध, महावीर या तत्व यांच्या तत्त्वज्ञांनी केलं असेल, चार्वाकांनी केलं असेल, तर पुन्हा एकदा ब्राह्मण्याची स्थापना कशासाठी बी जे पी सरकार करते हा मात्र मोठा प्रश्न आहे.
आणि म्हणून स्त्री शूद्राती शूद्रांचा विचार मांडणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्राने याचा विचार गांभीर्याने करावा. आणि मनोहर जोशी यांचं कार्य तरी कोणतं आहे की ज्यांनी समस्त सामान्य माणसाला O B C, S C, S T आणि स्त्रिया यांनी कधी न्याय दिला आहे का, याचा सुद्धा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि म्हणून दिबा पाटील नामकरण आंदोलन चालविणाऱ्या ठाणे, रायगड, पालघर, मुंबईच्या आगरी कोळी कराडी समाजाने या घटनेचा विचार केला पाहिजे. मी व्यक्तिगत राजाराम पाटील आणि माझ्या समाजातर्फे या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि मनोहर जोशींना पद्मभूषण पुरस्कार देऊन इथल्या सावकारांना, खोतांना, जमीनदारांना उत्तेजन देण्याचं काम जर भाजप सरकार करत असेल तर तुमचं धोरण आम्हाला समजलेलं आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला सुद्धा महत्त्व असतं. विरोधी पक्षांनी लोकांच्या हिताचा विचार सतत सातत्याने मांडला पाहिजे. आणि म्हणूनच मी माझ्या जीवनात जेवढी शक्ती आहे त्या पद्धतीने एकदा विधानसभा, दोन वेळा खासदारकी लढलोय आणि हे सातत्य आम्ही कायम चालू ठेवू आणि आमच्या संविधानाचा, समतेचा, O B C, S C, S T यांच्या अधिकारांचा, न्यायाचा, शिक्षणाचा, आरक्षणाचा विचार अभिमानाने मांडत राहू. आणि म्हणून हा जो ही जी घटना आहे, मनोहर जोशींना पद्मभूषण पुरस्कार देणं, ज्यांनी पनवेलमध्ये माधुकरी मागून शिक्षण घेतलं आणि त्याच पनवेलमध्ये अत्यंत कष्ट करून भीक न मागता दिबा पाटील साहेबांच्या आईवडिलांनी अत्यंत कष्टाने आपल्या मुलाला शिकवलं, वकील केलं आणि या मुलानं रायगडच्या शेतकऱ्यांच्या अधिकारांची लढाई केली आणि अधिकारांच्या लढाईविरुद्ध मनोहर जोशींनी जर काम केलं असेल तर निश्चितपणे हा रायगडकरांचा अपमान आहे, हे मी जाहीरपणे आणि नम्रपणे कबूल करतो. आणि म्हणून लोकनेते दिबा पाटील हे लोकमान्य नेते होते. लोकमान्यांना लो लोकमान्य टिळकांना सुद्धा अशी लोकमान्यता नव्हती, फक्त ब्राह्मणांची मान्यता होती. याच पद्धतीनं मनोहर जोशींना हे ब्राह्मण मान्यता असलेले नेते होते, त्यांना लोकमान्यता नव्हती. कुठल्याही मागासवर्गीय O B C, S C, S T यांनी मनोहर जोशींना आपला नेता म्हटलेलं नाही किंवा रायगडच्या कुठल्याही नेत्यांनी असं नेत नेतं म्हटलेलं नाही. असता असताना त्यांना महाराष्ट्र त्यांना पद्मभूषण पुरस्कार का, महाराष्ट्र भूषणसारखे पुरस्कारसुद्धा दिबा पाटील, दत्ता पाटील आणि नारायण नागू यांच्या वाट्याला का नाहीत, हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून अठ्ठावीस जून दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंनी सुद्धा आपली चूक म्हणजे जी एकनाथ शिंदे आणि शिवसेनेने केली होती की नवी मुंबई विमानतळाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलं होतं, पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोर दिबा पाटील हे खूप मोठे ठरले, कारण त्यांनी प्रत्यक्ष जमिनीवर संघर्ष करून आपलं रक्त सांडून विधानसभेत आणि लोकसभेत इथल्या शेतकऱ्यांचा विचार मांडून एवढं मोठं कार्य केलं होतं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वैचारिक पराभव दिबा पाटील नामकरण आंदोलनाने केला आणि दस्तूरखुद्द हिंदू हृदय सम्राट उद्धव आपला बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी आपल्या वडिलांचं नाम नाव मागे घेतलं. इथे प्रत्यक्ष मी मातोश्रीवर त्यांच्याशी चर्चा करायला गेलो होतो. आदरणीय बबनदादा पाटील आणि आमचे रायगडचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुखसुद्धा आमच्यासोबत होते आणि शिवसेनेचे सगळे पदाधिकारी होते. आम्ही सगळी विनंती केली आणि उद्धवजी ठाकरे यांनी दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचं निश्चित केलं. आपल्या वडिलांचं बाळासाहेब ठाकरेंचं नावाचं हक्कसोडपत्र अक्षरशः ते दिलं आणि म्हणून उद्धवजी ठाकरे हे निश्चितच त्यांनी आपली चूक सुधारलेली आहे, ते खूप मोठे आहेत. परंतु भाजपाने आपली चूक सुधारलेली नाही, त्यांनी ब्राह्मण्याचा पुरस्कार कायम ठेवलेला आहे आणि म्हणून मनोहर जोशी या ब्राह्मणाला पद्मभूषण पुरस्कार देऊन इथल्या ओबीसींचा, आगरी कोळ्यांचा त्यांनी घोर अपमान केलेला आहे, मागासवर्गीयांचा अपमान केलेला आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीचा अपमान केला आहे, बुद्ध, चार्वाक आणि महावीर यांच्या विज्ञानवादी चळवळीचा अपमान केलेला आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट दिबा पाटील हे कोण होते तर पनवेलचे पहिले नगराध्यक्ष होते आणि म्हणून मनोहर जोशींपेक्षा ते निश्चितच मोठे आहेत. लोकशाही मार्गाने ते पनवेलचे पहिले नगराध्यक्ष म्हणून निवडून आले, ज्या पनवेलमध्ये माधुकरी मागून हे मनोहर जोशी शिकलेले आहेत. आणि म्हणून विरान विध उरण विधानसभेचे ते पाच वेळा आमदार झालेले आहेत, विधान परिषद सदस्य आहेत, विधान परिषदेचे सदस्य तर आहेतच, विरोधी पक्ष नेतेसुद्धा ते झाले आहेत, रायगडचे दोन वेळा खासदार झाले आहेत, कुलाबा लोकल बोर्डाचे सदस्य होते, महाराष्ट्र सीमे महाराष्ट्र सीमावाद जो आहे त्या लढ्यामध्ये अकरा महिन्यांचा कारावास लोकनेते दिबा पाटलांनी भोगलेला आहे. सिडको जे एन पी टी प्रकल्पग्रस्तांचे नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. सिडको विरुद्ध लढताना पाच हुतात्मे देऊन आपलं स्वतःचं रक्त सांडून आणि फार मोठा लढा देऊन त्यांनी साडेबारा टक्क्याचं पुनर्वसन तत्व इथे प्रस्थापित केलं आणि आज आगरी कोळी लोकांच्या अस्तित्वाचे शिल्पकार हे लोकनेते दिबा पाटील आहेत. पुनर्वसनामधलं देशाच्या स्वातंत्र्यानंतरचं महत्त्वाचं पुनर्वसन तत्व जे साडेबारा टक्के विकसित भूखंड आहे, वाढीव भाव आहे, सरकारी नोकऱ्या आहेत प्रकल्पग्रस्तांना, त्याचं तत्व त्यांनी मांडलं. नवीन भूसंपादन नवीन भूसंपादन कायदा दोन हजार तेराचं जे फाउंडेशन आहे ते लोकनेते दिबा पाटील साहेबांनी मांडलं आणि म्हणून मुख्यमंत्री होऊन सुद्धा मनोहर जोशींना एकही कायदा मागासवर्गीयांच्या बाजूनं करता आला नाही. मुख्यमंत्री लोकसभेचे सभापती होऊन सुद्धा अशा प्रकारचा कोणताही राष्ट्रीय कायदा मनोहर जोशींना करता आला नाही, कारण मनोहर जोशी हे मनुस्मृतीचे समर्थक आहेत, ब्राह्मण्यवादाचे समर्थक आहेत. त्यांना या देशातल्या पंच्याऐंशी टक्के लोकांना न्याय नाकारायचा हीच मनुस्मृती आहे. अशा विरोधी मताच्या माणसाला, ज्यांचं अस्तित्व आता काडीचंही शिल्लक नव्हतं, अशा माणसाला पद्मभूषण पुरस्कार देऊन भाजपाने आमच्या सगळ्या लोकांचा अपमान केला आहे. अन महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अंधश्रद्धा, कर्मकांड यांच्या विरोधाचा जी संघर्ष आहे अडीच हजार वर्षांचा, आई एकविरेचे सुपुत्र भगवान बुद्ध असतील, चार्वाक असतील, महावीर असतील, फुले शाहू आंबेडकर असतील, अनेक विचारवंत जे आहेत त्या विचारवंत राजर्षी शाहू महाराज असतील, यांचे प्रतिनिधी जर दिबा पाटील आहेत आणि भारतीय शेतकऱ्यांचे खरेखुरे नेतृत्व जर दिबा पाटील आहेत तर भारतातल्या समस्त शेतकऱ्यांचा अपमान सरकारने केलेला आहे. आणि हा अपमान करूनसुद्धा आत्ता या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका होऊनही वेळोवेळी आश्वासन देणारे माजी मुख्यमंत्री म्हणजे आताचे मुख्यमंत्री तुमचे देवेंद्र फडणवीस असतील किंवा केंद्रीय नेते हे आपल्या नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, हे आगरी कोळ्यांचा सतत अपमान का करतात? आणि आता आगरी कोळ्यांच्या लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नामकरण आंदोलनाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या पद्मभूषण पुरस्काराने केलेलं आहे. त्याची चिकित्सा मी करणार नाही, कारण बऱ्याच ब्राह्मणांना हे पुरस्कार दिलेले आहेत. मनुस्मृतीच्या तत्वाने जर केंद्र सरकार चाललं असेल, राज्य सरकार चाललं असेल तर आपल्या सगळ्या स्थानिक नेतृत्वाला याचा विचार करायला लागेल. आता समजा लोकसभा विधानसभेच्या निवडणुका यांनी जिंकलेल्या आहेत. मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महापालिका, ठाणे, पालघर, रायगड इथल्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बाकी आहेत. इथे फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन स्वच्छ आणि सुंदर अशा O B C, S C, S T स्त्री शूद्राती शूद्रांचा महात्मा फुल्यांचा विचार घेऊन राजकीय आघाडी ओबीसीनी निवडावी आणि संघर्ष करावा. आणि विमानतळ हे आमचंच आहे. जर लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला भेटत नसेल तर विमानतळाचं काम बंद पाडण्याची तयारी इथल्या प्रकल्पग्रस्तांनी करावी. हे सरकारविरोधी अजिबात नाही. तर या जमिनीवर, या भूमीवर आमचा अधिकार आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांची आरमाराची आगरी कोळी भंडाऱ्यांची भूमी आहे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे. ही लोकनेते दिबा पाटील, दत्ता पाटील, नारायण नागूंची भूमी आहे. आमच्या नेतृत्वाचा सन्मान हा आमच्या समाजाचा सन्मान आहे. आणि मनोहर जोशींना पद्मभूषण पुरस्कार देणं हा ब्राह्मण्याचा पुरस्कार आहे, मनुस्मृतीचा पुरस्कार आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि लवकरात लवकर लोकनेते दिबा पाटील यांचं नाव विमानतळाला देऊन आगरी कोळ्यांचा असंतोष आहे तो न्यायामध्ये आणि सन्मानामध्ये समानतेच्या तत्वाने सन्मानित करावा, एवढी विनंती मी मनोहर जोशी चे जे समर्थक आहेत आपले हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे या सगळ्यांना करतो. अन्यथा इथल्या आगरी कोळी भूमिपुत्रांच्या रोषाला आपण सामोरं जा जावं लागेल आपल्याला. आपण कितीही ई व्ही एमवर विश्वास ठेवला तरी निश्चितपणे जनमानसामध्ये या निर्णयाची प्रतिक्रिया उमटल्याशिवाय राहणार नाही, हे माझं नम्र निवेदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.